ये बाळा अहो काय हे काय करता तुम्ही शिव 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 अहो नाथ आधी खाली टाका ते पोर ओ खे चालवलाय का तुम्ही हे काय झालं काय झालं अस्पृश्याच पोर ते मग काय पळून मरू द्यायचं त्याला विटाळ अहो आत्मा निर्लेप असतो त्याला विटाळ चांडाळाची कसली आली आहे बाबा त्याचा आणि आपला आत्मा काही वेगळा आहे का जरा तर फार अगदी कहर केलाय हा बुडवणार रसा तळाला जायची वेळ येणार होणार प्रलय होणार <laughs> बसू नका इथे पापा आपल्याला भोगावी लागणार आहेत चला ला अभिषेक करू चला <laughs> तुम्ही अभिषेक करा मी या मुलाला घरी सोडून येतो म्हणजे त्या महारवाड्यात जाणार तुम्ही हो <laughs> तुम्ही येत आहे अरे कोणाच रे हे महाराज आपण आमच्या वस्तीत रानूचा दाखवतो या <laughs> बोला रा, बोला।, रा, बोला चला बाळा चला रामू, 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 रा ना महाराज तुम्ही माझ्या लेकराला उतरून घेतला अग लेकरू उन्हात आणवाणी फिरत होत माझ लेकरू असत घेतलं जा त्याला हात घेऊन जा शांत जा नाथ महाराज तुम्ही आमच्या वस्तीत आमचं भाग्य समजायचं आम्ही चढू परमेश्वर आमच्या दारी आला असं वाटत आम्हाला चूक मी परमेश्वराच्या दारी आलोय अरे ईश्वर तुमच्यातही ते कस राणू अरे हा भेदा भेदाभेद आधी मनातून काढून टाक बर ईश्वर काय विद्वान पंडितांची जहागिरी आहे अशिक्षितांचा तो पालन करताय तुम्ही स्वतःला कमी लेखू नका संस्कृत फक्त भाषा आणि प्राकृत काय भाषा नाही संस्कृत ग्रंथ करते ते महाकवी मग प्राकृती काय उणावी कपिलेचे म्हणावे क्षीर मा इतरांचे काय ते नीर वर्णस्वादे स्वादे एकची मधुर दिसे साचार सारीखे संस्कृत वाणी देवे केली प्राकृत तरी काय चोरापासून झाली राणो अरे श्रेष्ठ कनिष्ठ असं काही नसत या सगळ्या पोकळ वल्गनायत बघ हाथ महाराज आमची एक विनंती आहे तुम्हाला आमच्यासारख्यांना देवळात जाता येत नाही तर आमच्यासारख्यांची विनंती आहे तुम्हाला की आमच्यासाठी पण एक बारूड करावं <laughs> करूयात करूयात नमस्कार, नमस्कार अरे राणू हा साधा सुद्धा सूर्य नव्हे बर ज्ञानरूपी सूर्य ज्ञानाचा सूर्य उगवला आणि अज्ञानाचा अंधकार दूर झाला म्हणून त्या ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून हे भारूड सुरू करायचं असत महाराज <laughs> भारूड म्हणजे काय अरे भारूड म्हणजे बहुरुड भाव अपभाव जो आपल्या समाजामध्ये रुजलेला आहे विचार आणि आचारांच्या विकारांवर मात करण्यासाठी ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून सुरू करायचं म्हणून ते भारूड पटलं बरं का माल पटलं ना वे वे मग आता तुम्हाला सगळ्यांना पटलंय ना होय मात माझ्या बरोबर भारूड म्हणणार ना मग म्हणा सूर्य उगवला प्रकाश पडला सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोक्या आणि आडवा डोक्यात तयाला माझा नमस्कार आडवा तयाला माझा नमस्कार